दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तेवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे संत गतीनं भरायला चालू आहे. दौंडची आवक नेमकी किती आहे, उजनीची टक्केवारी किती आहे आणि उजनीतून सोडला जाणारा विसर्ग किती आहे, या सगळ्याची उत्सुकता आपल्याला लागली आहे आणि तिची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक, आज तेवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजता जर आपण पाहिलं तर दौंडची आवक ही कमी आहे, मात्र ती सुरू आहे सातत्यानं. ती आजची आवक आहे जवळपास चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स इतकी दौंडची आजची सकाळी सहाची आवक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे द उजनी धरणावरती पावसाची हजेरी लागली. तेरा मिलीमीटर हा उजनी धरणावरती पाऊस झाला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा जर पाहिला गेलं तर तो एकशे चौदा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी झाला आहे. आणि टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं तर धरण चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतके भरलं. दर्शक हो, हेच धरण टक्केवारी हे पाठीमागचे तीन ते चार दिवसापासून कायम आहे. संत गतीने अगदी उजनी धरण हे भरायला सुरू आहे. आणि जे विसर्ग आहे ते विसर्ग आत्ता भीमा नदीच्या पात्रामध्ये जे काही विसर्ग सोडले जातात ते विसर्ग सध्या पूर्णपणे बंद करण्यात आलेत. त्यामध्ये वीज निर्मितीचा विसर्ग बंद आहे. त्याच पद्धतीने भीमा नदी जे सोडला होता विसर्ग तो सुद्धा बंद आहे. साधारण एकोणीस जुलैपासून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही पाच हजार विसर्ग सुरू होता तोही बंद करण्यात आला होता. मात्र वीज निर्मितीचा प्रकल्प सुरू होता. मात्र एकवीस जुलैपासून वीज निर्मितीसाठी सुद्धा जो काही सोळाशे क्युसेक्सचा विसर्ग होता तोही त्या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून फक्त काय सीना-माढा, दहेगाव योजना, बोगदा आणि मुख्य कॅनॉल यासाठी जो काही विसर्ग आहे तो विसर्ग सातत्यानं सुरू आहे. आणि दौंडची आवक ही चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स आहे आणि उजनीतले भीमा नदी सोडण्यात जाणारे विसर्ग बंद केले असल्यामुळं उजनी धरण झपाट्याने वाढेल असं वाटत होतं. मात्र उजनी धरण हे अगदी संत गतीने वाढलेले या ठिकाणी दिसून येते. पॉईंट पन्नास टक्के, पॉईंट वीस टक्के धरणाची वाढ या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आजची धरण टक्केवारी ही चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आहेत. आता घाटमाथ्यावरती पावसाचा अंदाज आहे, पुणे आणि अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे कदाचित दौंडची आवक वाढली तर उजनी मात्र लवकरच झपाटून आपलं शतक गाठेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली.